गेली एक महिन्यापासून स्वतःच काम बाजूला ठेवून मराठ्यांसाठी वैद्यकीय क्षेत्रात काहीतरी देणं लागतं या विचारानं प्रेरित होऊन मराठवाडा मराठा मेडिकोज डॉक्टर अमोलजी उबाळे साहेब, संत तुकाराम मेडिकल फाउंडेशन व ज्या ज्या मराठ्यांनी एवढं सुंदर या ठिकाणी नियोजन केलं, नियोजन करणाऱ्या मराठ्यासाठी मराठ्यांनी एकदा जोरदार टाळी. क्वेश्चन मार्क येतो टेलर आहे. क्वेश्चन मार्क का वाजावी, कशासाठी वाजावी आणि आमचा फायदा काय? बाबू का वाजावी, कशासाठी वाजावी, आमचा फायदा काय? शाहीर लेका माय मायबाप, आमच्या देशामध्ये उबाळे साहेब चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो. चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो. चाळीस वर्षानंतर मराठ्याला ओरिजिनल मराठा मिळाला. मराठ्याचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो, वेळ. म्हणून तर भारतामध्ये वाघाची संख्या विद्वान लोक आहे, आम्हीच तुमच्या पुढे कच्चे आहेत, पण कच्ची बी नाही. जगातली सर्वात मोठी सभा चौदा ऑक्टोबर आंतरवालीची दोन कोटी मराठीची सभा याच मराठीने सुरू केली. आणि बऱ्याच जणाला प्रश्न पडला असेल, मॅडमनी सुंदर शाहिरीचं वर्णन केलंय. शाहीर म्हणजे आमचा स्वाभिमान, शाहीर म्हणजे महाराष्ट्राचा प्राण. तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला असेल, शाहीर लेका तुला फेटा नाही, तुला मेकअप नाही, आमचा मराठ्याचा, आमच्या शेतकऱ्याचा मेकअप म्हणजे टपाटपा गळणारा घाम आहे. मोती होतील घामाचे, मोती होतील घामाचे आणि श्रम मिळतील दामाचे. वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची समजने वाले को इशारा काफी. ये तो टेलर आहे, अजून मला कार्यक्रम सुरू करायचा आहे. कुत्र्याची संख्या जास्त आहे, समजून घ्या मला काय म्हणायचं. वाघाची संख्या कमी आहे, कुत्र्याची संख्या जास्त आहे. आणि मराठवाडा मराठा मेडिकोचा कार्यक्रम, मराठवाडा मेडिकोचा कार्यक्रम म्हणजे एमजीएमच्या कॅम्पस मध्ये वाघाची संख्या वाढवण्याचा कार्यक्रम आहे.
ज्या ज्या वाघाने त्या लावा द्या, ज्या ज्या वाघाने हा कार्यक्रम ठेवला त्या वाघाला हा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धीत साचावं, शिवतंत्र बुद्धीत साचावं, शिवजयंतीत नाचेनी खुशाल नाचावं, पण जीवनात येऊन एकदा तरी शिवचरित्र वाचावं. आदि नमन महाराष्ट्राला. शाबास. शाबास. एकदा माईक सिस्टीम वाल्यासाठी एकदा जोरदार टाळी. आधी नमन महाराष्ट्राला.
शबास. आधी नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्राला,
महाराष्ट्राला, महाराष्ट्राला, महाराष्ट्राला.
उमा मातेला, म्हाळसा मातेला,
उमा मातेला, म्हाळसा मातेला, उमा मातेला, म्हाळसा मातेला.
मालोजी राजाला, लखोजी राजाला,
मालोजी राजाला, लखोजी राजाला, मालोजी राजाला, लखोजी राजाला.
शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला, जिजा मातेला, शहाजी राजाला, जिजा मातेला.
शिवबा राजाला, सई मातेला,
शंभू राजाला, सई मातेला, शंभू राजाला, सई मातेला.
शिवबा राजाला, सई मातेला,
शिवबा राजाला, सई मातेला, शिवबा राजाला, सई मातेला.
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला, येसू मातेला, शंभू राजाला, येसू मातेला.
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला, तारा राणीला, राजा रामाला, तारा राणीला.
संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला, संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला, संताजी धनाजी जाधवाला.
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
अहिल्या मातेला, खंडेरावाला, अहिल्या मातेला, खंडेरावाला.
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला, ज्योतिबाला, सावित्री मातेला, ज्योतिबाला.
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
बाबासाहेबाला, भीमा मातेला, बाबासाहेबाला, भीमा मातेला.
अण्णा भाऊंना, शाहीर शेखांना,
अण्णा भाऊना शाहीर शेखांना, अण्णा भाऊना शाहीर शेखांना.
गाडगे बाबाच्या
गुरु चरणाला राहाचे, गुरु चरणाला राहाचे, गुरु चरणाला राहाचे.
कसं आहे उबाळे साहेब, जेव्हा आमचं म्युझिशियन सेट झालं तेव्हा माईक सिस्टीम कमी पडता कामा नाही. फक्त कोरसला याला जबरदस्त आवाज द्या. दोन कोटी लोक असले तरी पोवाडा तोच, आणि दोनशे मराठवाड्यातील टॉप डॉक्टर असले तरी पोवाडा तोच.